नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, magel tyala saur krushi pump योजनेचा ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली असून ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा याबाबत या आधीच आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनविलेला आहे. वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. मित्रांनो, सौर कृषी पंपाच्या एकूण किमतीच्या 5% इतकी किंमत SC ST जात प्रवर्गातील लाभार्थ्याला भरावी लागते, तर इतर जात प्रवर्गाच्या लाभार्थ्यांना 10% इतकी रक्कम भरावी लागते. तर चला मित्रांनो, पाहूया 3 HP, 5 HP व 7.5 HPच्या सौर कृषी पंपाकरिता लाभार्थी हिस्सा म्हणून हा शेतकऱ्याला किती भरावा लागतो याबाबत सविस्तर माहिती.
तर मित्रांनो, या ठिकाणी ओरिजिनल पंपाची जी किंमत आहे ती सर्वप्रथम या ठिकाणी पाहूयात. GST सह ही किंमत या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, 3 HPचा जो सौर कृषी पंप आहे याची किंमत GST सह 1,93,803 रुपये इतकी असते. त्यानंतर 5 HPच्या सौर कृषी पंपाची किंमत 2,69,746 रुपये इतकी असते. त्यानंतर 7.5 HPच्या सौर कृषी पंपाची किंमत 3,74,402 रुपये इतकी असते. मित्रांनो, आता या ठिकाणी शासनाकडून या पंपावरती अनुदान हे दिले जाते. अनुदान वगळता लाभार्थी हिस्सा हा किती भरावा लागतो याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. तर सर्वप्रथम या ठिकाणी 3 HPच्या सौर कृषी पंपाची माहिती पाहूयात. खुल्या प्रवर्गाकरिता म्हणजेच ओपन आणि OBC प्रवर्गातील अर्जदारांकरिता या ठिकाणी 19,380 रुपये इतके भरावे लागतात. त्यानंतर SC ST कॅटेगरीतील अर्जदारांना 9,690 रुपये इतके भरावे लागतात. म्हणजेच मित्रांनो, 1,93,803 रुपयाचा पंप ओपन आणि OBC कॅटेगरीतील अर्जदारांना 19,380 रुपयेमध्ये या ठिकाणी मिळतो. तर SC ST कॅटेगरीतील अर्जदारांना 9,690 रुपयेमध्ये या ठिकाणी मिळतो. त्यानंतर मित्रांनो, 5 HPचा सौर कृषी पंप ओपन आणि OBC कॅटेगरीतील अर्जदारांना 26,975 रुपयाला या ठिकाणी मिळतो. तर SC ST कॅटेगरीतील अर्जदारांना 13,488 रुपये या ठिकाणी भरावे लागतात. मूळ पंपाची किंमत ही 2,69,746 रुपये इतकी आहे. त्यानंतर मित्रांनो, 7.5 HPच्या सौर कृषी पंपाची मूळ किंमत ही 3,74,402 रुपये इतकी असून ओपन आणि OBC कॅटेगरीतील अर्जदारांना 37,440 रुपये इतकी लाभार्थी हिश्श्याची रक्कम ही भरावी लागते. तर SC ST कॅटेगरीतील अर्जदारांना 18,720 रुपये इतकी रक्कम ही भरावी लागते. तर मित्रांनो, magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज सादर केला असेल आणि तुमची पुढे निवड झाल्यानंतर तुम्ही 3 HP, 5 HP, 7.5 HP यापैकी ज्या क्षमतेच्या सौर कृषी पंपाकरता अर्ज केलेला आहे, तसेच तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून बिलॉंग करता यानुसार या ठिकाणी दिलेल्या ज्या किमती आहेत त्याप्रमाणे तुम्हाला लाभार्थी हिस्सा हा भरावा लागतो. मित्रांनो, या ठिकाणी दिसत असलेल्या पंपाच्या किमतीचा चार्ट तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.